यांच्या <clears throat> जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630. <clears throat> आज 19 फेब्रुवारी रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना खूप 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 शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा, कोटी विनम्र अभिवादन. छत्रपती शिवरायां <clears throat> जन्मदिवस या जगातली पहिली शिवजयंती राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी साजरी केली 1868 साली. 1868ला राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी रायगडावर जाऊन तेथील काटेरी घाणेरी काढून छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली. जवळपास 3 दिवस लागले शोधायला. समाधी शोधल्यानंतर ती समाधी स्वच्छ धुतली आणि त्या समाधीवर पुष्प अर्पण केले, पुष्प वाहिले. अशा रीतीने 1868 साली 68 रोजी राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी जगातली पहिली शिवजयंती साजरी केली. त्या महान मानवाचा इतिहास जगापुढे आणला आणि कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी लिहिला. अशा रीतीने जगातली पहिली शिवजयंती राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी साजरी केली आणि खरा इतिहास शिवरायांचा पराक्रमाचा, स्वाभिमानाचा, समतेचा लोकांसमोर आणला. या जगातली पहिली शिवजयंती राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी साजरी केली. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी रायगडावर जाऊन तेथील काटेरी घाणेरी काढून समाधी शोधून समाधी स्वच्छ धुतली आणि त्या समाधीवर पुष्प वाहिले आणि अशा रीतीने जगातली पहिली शिवजयंती राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी साजरी केली.
लोकवर्गणीतून ही जयंती साजरी केली ज्योतिराव फुलेंनी. दीनबंधूमध्ये 27 रुपये जमा झाले होते याचा हिशोब आहे. <clears throat> Dinbandhu हे नियतकालिक, या नियतकालिकामध्ये शिवजयंतीसाठी 27 रुपये जमा करण्यात आले होते. वर्गणी, लोकवर्गणीमधून ही शिवजयंती साजरी करण्यात आली होती, अशी दीनबंधू नियतकालिकामध्ये माहिती आहे. <clears throat> या जगातली पहिली शिवजयंती राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी साजरी केली. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंना जेव्हा कळलं की रायगडावर छत्रपती शिवरायांची समाधी आहे, तेव्हा ते रायगडावर गेले आणि 3 दिवस रायगडावर ते समाधी शोधत होते. त्यांना समाधी सापडत नव्हती, समाधी मिळतच नव्हती. खूप त्रास सहन केला समाधी शोधण्यासाठी ज्योतिराव फुलेंनी आणि महत प्रयासाने त्यांना एका ठिकाणी काहीतरी असल्याचे जाणवले आणि तिथे ते गेले आणि तिथली काटेरी घाणेरी काढून, झाडं झुडपं तिथली काढून छत्रपती शिवरायांची समाधी शोधून काढली. समाधी सापडली, समाधी शोधली आणि ती समाधी स्वच्छ धुतली आणि त्या समाधीवर पुष्प वाहिले. अशा रीतीने जगातली पहिली शिवजयंती राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी 1868 रोजी केली, साजरी केली. हा इतिहास आपल्या <clears throat> समाजाला माहिती नाहीये. छत्रपती शिवरायांचा पराक्रम, स्वतःच्या मनगटाच्या जोरावर त्यांनी जे स्वराज्य स्थापन केलं, मासाहेब जिजाऊंनी त्यांना शिक्षित प्रशिक्षित केलं, स्वराज्याचं स्वप्न दाखवलं आणि छत्रपती शिवरायांनी शहाजी राजांचं आणि जिजामातेचं स्वप्न पूर्ण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एकत्र केलं, आलुतेदारांना बलुतेदारांना जोडलं, एकत्र केलं, हजारो जातींना एकत्र केलं, आलुतेदारांना बलुतेदारांना एकत्र केलं, हजारो जातींना एकत्र करून संघटन शक्ती निर्माण केली, त्यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण केला आणि हजारो जातींना जोडून संघटन शक्ती निर्माण करून समतेवर आधारलेलं बहुजनांचं स्वराज्य छत्रपती शिवरायांनी स्थापन केलं.
छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावायची कोणाची हिंमत नव्हती. त्यांनी त्यांच्या आपल्या मावळ्यांना सांगून ठेवलं होतं, खबरदार शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावाल तर. अशी काळजी ते शेतकऱ्यांची घेत होते. आणि कोणावरही कोण्याही महिलेची मुलीची छेड कोणी काढण्याची हिंमत शिवरायांच्या काळामध्ये करत नव्हतं. असं कोणी <coughs> प्रयत्न केला तर त्याचे हात छाटले जायचे. असे होते शिवबा थोर राजे. या महान राजाला त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने कोटी कोटी वंदन करतो. छत्रपती शिवरायांनी शेतकऱ्यांची काळजी घेतली, महिलांची काळजी घेतली, महिलांना सन्मान दिला. तुम्हाला माहीतच आहे, कल्याणच्या एका सुभेदाराने छत्रपती शिवरायांना नजराणा दिला होता. तो नजराणा त्यांनी परत लावला, तिला साडी चोळी देऊन त्या महिलेचा सन्मान केला आणि म्हणाले, अशीच आमची माता असती. अर्थात परवीय नारी माते समान मानत होते शिवाजी महाराज. शिवाजी महाराज महिलांचा सन्मान करत होते, महिलांचं रक्षण करत होते, शेतकऱ्यांचं रक्षण करत होते. 18 पगड जातींना त्यांनी त्यांच्या स्वराज्यामध्ये स्थान दिलं होतं. मांग, महार, चांभार, भंगी, रामोशी, महारा मांगांना, रामोशांना सुद्धा त्यांनी त्यांच्या स्वराज्यामध्ये किल्लेदार बनवलं. किल्लेदार म्हणजे कलेक्टर. एवढ्या मोठ्या मोठ्या पदांवरती त्यांनी 18 पगड जातींच्या लोकांना स्थान दिलं मानाचं छत्रपती शिवरायांनी. असे 18 पगड जातींना जोडणारे, एकत्र करणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होते. आणि म्हणूनच या पराक्रमी राजाचा इतिहास राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी जगासमोर आणला. आणि या जगातली पहिली शिवजयंती रायगडावर जाऊन 1868 रोजी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी साजरी केली. आणि याच महापुरुषाच्या, याच राजाच्या पायथ्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विषमतेने बरबटली मनुस्मृती दहन केलं. 25 डिसेंबर 1927 रोजी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी <clears throat> Mahad येथे 25 डिसेंबर 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विषमतेने बरबटलेली मनुस्मृती जाळली आणि शिवरायांना मानवंदना दिली.
बदलापूर येथे 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिवजयंतीचे अध्यक्ष होते. शिवजयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात बदलापूरमध्ये साजरी करण्यात आली. अशा ह्या समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेलं छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य स्थापन केलं त्यापासून ज्योतिराव फुलेंनी प्रेरणा घेतली. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले शिवाजी महाराजांना आपला गुरु मानत होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंना आपला गुरु मानत होते. हा वैचारिक वारसा आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गुरूंचे गुरु होते छत्रपती शिवाजी महाराज. हा वैचारिक वारसा आपण लक्षात घेऊन बहुजनांनी 18 पगड जातींनी एकत्र येण्याची गरज आहे. आज काळाची गरज आहे. आज छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास नष्ट केला जात आहे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा खरा इतिहास नष्ट केला जात आहे, संपवला जात आहे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंची मंत्रालयातली डॉक्युमेंटरी फाईल गहाळ झालेली आहे, चोरीस गेलेली आहे. हे सगळं षडयंत्र आपण समजून घेतलं पाहिजे आणि आता जय जयकारामध्ये न अडकता, पुतळे उभारण्यासाठी वेळ वाया न घालवता सर्व SC, ST, OBC, minority, Jat, Gujar, Patel, Lodhi, Kurmi, Maratha या सर्व 18 पगड जातींनी, अलुतेदारांनी, बलुतेदारांनी एकत्र येऊन छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास सिलेबसमध्ये आला पाहिजे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा खरा इतिहास सिलेबसमध्ये आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा इतिहास सिलेबसमध्ये आला पाहिजे, विद्यापीठातून तयार करण्यात आला पाहिजे आणि तो शाळेपासून, कॉलेजपासून ते विद्यापीठापर्यंत शिकवला पाहिजे. यासाठी आता आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागणार आहे. कारण हे ब्राह्मणवादी, मनुवादी लोक शिवरायांचा, ज्योतिराव फुलेंचा, शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा इतिहास नष्ट करत आहेत आणि ब्राह्मणवादी, मनुवादी काल्पनिक गोष्टी सांगून आपल्या बहुजन समाजाला गुलाम बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून खरी लढाई आता लढण्यासाठी बौद्ध, मराठा, OBC, SC, ST, minority सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे आणि शिवरायांचा खरा इतिहास सिलेबसमध्ये आला पाहिजे. शिवरायांचा खरा इतिहास शिकवला गेला पाहिजे शाळा, कॉलेज, विद्यापीठांमधून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा इतिहास शाळा, कॉलेज, विद्यापीठांमधून शिकवला पाहिजे. ज्योतिराव फुलेंचा, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंचा खरा इतिहास शाळा, कॉलेज, विद्यापीठांमधून शिकवला पाहिजे. यासाठी आता आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. या मुद्द्यावर आता आपण राष्ट्रव्यापी एकता निर्माण केली पाहिजे, कारण आपल्या महापुरुषांचा इतिहास पुसण्याचं काम हे मनुवादी, ब्राह्मणवादी करत आहेत आणि म्हणून आपण आता जागृत होण्याची गरज आहे. हीच खरी या महामानवांना मानवंदना ठरणार आहे.
त्यासाठी दलित, आदिवासी, ओबीसी, बौद्ध, मराठा, मुस्लिम, शीख, ईसाई जे जे सर्व फुले शाहू आंबेडकरांना जाणणारे मानणारे आहेत त्या सर्व 18 पगड जातीच्या लोकांनी, आलोतेदारांनी, बलोतेदारांनी एकत्र येऊन शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा खरा इतिहास सिलेबसमध्ये आला पाहिजे, विद्यापीठात निर्माण करण्यात आला पाहिजे, तयार करण्यात आला पाहिजे आणि तो सर्व शाळा कॉलेज विद्यापीठांमध्ये शिकवला गेला पाहिजे. यासाठी आता आपल्याला राष्ट्रव्यापी आंदोलन करावं लागेल, राष्ट्रव्यापी जनआंदोलन उभं करावं लागेल. त्यासाठी आपण सर्व 18 पगड जातींनी आता एकत्र आलं पाहिजेत आणि महापुरुषांचे विचार आपण जिवंत ठेवण्याचं काम केलं पाहिजे. धन्यवाद.